नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय माहिती आहे का? नियोजन असं झालेलं आहे की कोमलला मगाच धरणं तुम्हाला सांगतो, मी गन पावडर करून ओकेमध्ये झालेलो आहे आणि कोमलला मगाच धरणं मी हाका मारतोय, कोमलला इकडे ये, इकडे ये. कोमल काय इकडे ये नाही, इथं बसली भांडी घासत. तिला म्हणतोय मी व्हिडिओ बनवून आपल्याला दोन चार शब्द सांगायचे आहेत यूट्यूब फॅमिलीला, काय ते निर्णय आपला बोलायचं आहे, पण ती काय यायला तयार नाही. आणि इकडं बघा, कार्तिकेने चहा करून दिलाय दादाला, कार्तिकेने चहा करून दिलाय दादाला. आणि ओकेमध्ये सगळं स्वयंपाक पाणी सगळं आमच्याकडं आलेलं आहे, त्याच्यामुळं विषय काय नाही. आणि आम्ही सगळेजण तुम्हाला सांगतो तिकडं बाहेर जेवून आलेलो आहे, त्याच्यामुळं काय विषय नाही स्वयंपाकाचा आज. आणि दादाला तरी पण चहा केला आणि दादाला सुद्धा जेवण आणलं होतं. दादा जेवण करून ओकेमध्ये झाले ते. आता काय दादाला पण जेवायचं नाही. पण व्हिडिओचा मुद्दा म्हणजे मित्रांनो काय विषय माहिती आहे का, तिला इकडे ये ये म्हणून तुम्हाला सांगतो वैतागून गेलोय. शेवटी मलाच तिने बाहेर काढलंय, मलाच बाहेर काढले. वर थोबाड फेबाड करचीन, वर बघची फिकचीन, वर बघ ना जरा माझ्याकडे. हा थांबती, मोबाईल कुठे, हे कुठे चप्पल. काय खातोय या, काय खातोय दाखव. हा दाव, काय खातोय? इकडे या का कोमल. काय गडे माझ्या लय ताप आहे माझ्या डोक्याला, निसता सनी ताप निसता झाला या. हं? त्या दोन चार कमेंट आल्या त्या, भरपूर कमेंट आल्या, 20 कमेंट आल्या, 20-25 कमेंट आल्या त्या. पण 20-25 कमेंट आल्यात, पण चार पाच कमेंट तुम्हाला सांगतो, चार कमेंट द्या नुसत्या अशा आल्यात की चांगला निर्णय घेतला आहे तुम्ही, बंद करा. परत कोण म्हणतंय तुझं तसलं फालतू व्हिडिओ बंद कर. आ अजून काय ग कोमल?
पंचायत व्हिडिओ.
तुझं पंचायत व्हिडिओ बंद कर.
कोमलला घेतल्याशिवाय व्हिडिओ होत नाही.
कोमलला घेतल्याशिवाय व्हिडिओ होत नाही काय? बायको आहे ती, बायको दोन्ही चाक संगत चालली पाहिजे, तवाच कामं होते ती. तू एकटाच बसतो का कामं करीत? हा कोण लेडीज असू नाही तर जेंट्स असू, एकट्या काम करून होतंय का काय? नाही ना, दोन्ही हाताने टाळी वाजते बाबा, ध्यानात घे का आपण. आणि त्या कमेंटचं काय कमेंट हा का, ह्या डोळ्याने बघितली आणि ह्या डोळ्याने सोडून दिली, म्हणजे ह्या कानाने ऐकलं आणि ह्या कानाने सोडून दिलं, असं काम आहे त्याचं. तुम्ही कमेंट केले म्हणून तुम्हाला सांगतो थोडीच फरक पडणार आहे केशवला, नाही ना. तर मित्रांनो, आणि बाकीच्या ज्या काय कमेंट आल्यात ना, इतक्या भारी कमेंट लिहिल्या त्या की नावच काढू नका. केशवदादा बंद करू नका, आजचं उद्याच्याला फळ भेटत असतंय, केशवदादा आजचं उद्याच्याला नीट होत असतंय, श्री स्वामी समर्थन कुठं लय भारी कमेंट केल्यात बाकीच्यांनी, त्याच्यामुळं काय विषय नाही. आणि त्या आलतू फालतू कमेंट आल्या त्या दोन तीन, त्यांचं काय आपल्याला पटलं नाही.
पटलं नाही म्हणजे तुम्हाला सांगतो, त्यांना काय आपण बोलणार नाही. त्यांना अजून म्हणावं, अजून काहीतरी लिहायचं असलं तर लिहिन पाठव म्हणावं. बाबा काय तुझं काय तिथं बोटफीट धरायला मी काय येणार नाही. किंवा तू तोंडाने बोलत असला, ती माईकवर चिन्ह दाबून जर तोंडाने बोलत असला तरी मी तुझं तोंड दाबा येणार नाही. त्याच्यामुळं काय विषयच नाही. तू लिहिणार रे आणि मी बघणार रे आणि सोडून देणार रे हवेत वाऱ्यागत. बरोबर आहे का नाही कोमल? पटलं का कोमल? आणि माझ्या म्हणण्यानुसार हजार, कोमलच्या म्हणण्यानुसार 1000च्या वर यूज आल्यात, 1400 यूज आल्या त्या आणि चांगली गोष्ट झालेली. आणि परत कोमलचा आणि माझा विचार की झाला, विचार केला की असं काय तुम्हाला लय बोलायला लागतंय, 10-5 मिनटं इकडून तिकडून बोलला तरी व्हिडिओ होऊन जातो या, कशाला उगाच टाइमपास असून द्या. एकतर यूट्यूबची आपल्या सवय लागली आणि आपल्या फॅन पण भरपूर झाले तर यूट्यूब फॅमिलीला, त्याच्यामुळं काय बंद करू नका असं कोमलने मला रात्री समजून सांगितलं आणि मी पण तिचं ऐकलं. आणि यूट्यूब फॅमिलीचं पण कमेंट आल्या त्या भरपूर का हाय आपल्याला यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट आहे. कारण की ते कसं असतं माहिती आहे का?
एक गाव, एक घर, एक आळी, एक गल्ली, एक तालुका, एक जिल्हा.
शेरभर ज्वारी घेतली, शेरभर ज्वारीतले
ए त्याचं खाते का ती?
ए ऐक की कोमल, शेरभर जर ज्वारी घेतली तर त्यात चारच खडं निघतात ना?
दरवाजा लाव.
होय.
हा.
शेरभर ज्वारी घेतली तर त्यात चारच खडं निघतात आहे.
हा, काय सगळ्या ज्वारीत खड असतात ते.
हा, मग त्याच्यामुळं काय आहे, आपले म्हणायचं शेरभर शेरभर कमेंट चांगले आहेत त्या आणि त्यातली चार खडं खराब आहेत म्हणायचं.
चार कमेंट वाईट आल्या मग काय लक्ष द्यायचं नसतं.
ह्या हिशोबाने आपण चालायचं, बरोबर आहे का? आणि इथून मागं त्या पण कमेंट, त्यांच्या पण कमेंट यायच्या की एक जणाची कमेंट असायची की काय ते दीप्ती रोक काय
दीप्तीराव.
दीप्तीराव हाय, त्यांची कमेंट चांगली इथून मागं चांगल्या पण असायच्या, वाईट पण असायच्या. त्यांचं नेमकं काय नेमकं मला तर काय कळत नाही, त्याच्यामुळं काय विषय नाही. तर असून द्या, सगळ्यांना आपण चांगलंच म्हणायचं आणि चांगलंच वागायचं. त्याच्यामुळं कसं आहे, तुम्ही कमेंट केल्या म्हणून मला काहीच वाटलं नाही आणि वाटून पण घेणार नाही आणि माझ्या म्हणण्यानुसार मी करणार आहे. बरोबर आहे का कोमल? नीट नीट जरा नीट नीट.
जी चांगली कमेंट करत आपल्याला जी.
आणि विषय पिलो काय काय दीदी जोका खेळाय गेली या, जोका जोका खेळते दीदी, बघितले का दीदी? दीदी विचारतोय, दीदी जोका खेळते दीदी. लय जोर ये ना आता जोक्याला. हा व्हिडिओ चालू आहे म्हणून लय जोर ये ना, हाय का नाही?
आणि मित्रांनो, विषय काय सध्या नाही. आणि आता पुढच्या शुक्रवारी, आज शुक्रवार आहे, पुढच्या शुक्रवारी आई येणार आहे माझ्याकडे. मग आता आई येणार आहे नक्की का नुसतं नादी लावती मला? मला काय मिळाला का नाही? कारण की आईने तुम्हाला सांगतो 15 दिवस झालं मला नादी लावती या. आता शेवट आईला तुम्हाला सांगतो, आई इकडं आली तर बरं आहे, नाही तर तुम्हाला सांगतो मी डायरेक्ट बेळगावला जाणार आहे. हा.
जायचं काय?
हा, मग आई आली तर इकडं बरं आहे, नाही तर मी आईकडे गेल्याशिवाय राहत नाही. हा.
जायचं. घेऊन येणार का तिथं राहणार?
घेऊन येणार आईला मी इकडं.
हा, मग असं म्हणा.
आई माझ्या शब्दावर इकडं आई आलीच पाहिजे.
मग फोनवर येऊ शकतात की.
हा.
फोनवर.
फोनवर येईन, फोनवरच की मग. फोन केल्या मी आई आता मला 15 दिवस झाले नादी लावती. मी आज सांगतो तुम्हाला की का, पण आता जर पुढल्या शुक्रवारी जर आई नाही आली इकडं तर मला बेळगावला गेल्याशिवाय मार्ग नाही. आता झालं 3 महिने.
बेळगाव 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 ना करू, बेळगाव म्हणा.
बेळगाव, बेळगाव, बेळगाव.
हा, शेवट बेळगावच म्हणलं.
काय म्हणायचं मग?
ब वापरायचं, ब नाही.
बेळगाव, बेळगाव. तर मित्रांनो
त्याचं ताट, त्याचं ताट, त्याचं ताट.
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही. पोरे, कोंबड्या कोंबड्या खायला लागले बघ, पळकी.
चल.
तर मित्रांनो, छकुली आली तिकडून आणि काय सध्या विषय नाही. कोंबड्या असं खरकाट हे पडलेलं तुम्हाला सांगतो, खाता असते त्या, कोणाच्या तरी मुखात जातंय, आपल्या मुखात नाही गेलं दुसऱ्याच्या मुखात. शेरडा आहे त्या शेळ्या भाकरी ही काय पण राहत असतंय. चार शेरडं खात्यात, तासभर गावताला गेलं गावात येतंय. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं होत्या त्या. आणि कोमलला बाहेर काढत जावा. कोमलला कुठं काढू बाहेर? का देऊ का हाकलू फेकलून लावू का काय करू नेमकं बाबा? एक कमेंट आली, कोमलला बाहेर काढत जावा. कुठं लावू कोमलला मी? हा हाय, आमचं पोटापुरतं आम्हाला भेटतंय, आम्ही सदा सुखी आहे, आम्ही खाऊन पिऊन सुखी आहे. आम्हाला मस्त त्याला डब्यात नाही खाया भेटलं, आम्ही तेलाच्या पुड्यान तर खाईन का नाही? हे हिशेब आहे. बाद झालं, त्यातच आम्ही समाधान आहे. आम्ही दुसऱ्याचं काय चाललंय ते आम्ही बघत नाही आणि दुसऱ्याला आम्ही खेचायचा खाली प्रयत्न कवाच करत नाही आणि आमच्या मनात जिंदगीत येणार पण नाही. तू वर चाललाय तुझ्या मागं आम्ही, तू वर चाललाय तुझ्या मागं आम्ही येणार आहे. त्याच्यामुळं आपलं धीरे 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 सगळं गाडी चलून द्यायची. तर असून द्या मित्रांनो, कसं वाटतंय आणि काय वाटतंय ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला, असं तुमचा सपोर्टची खूप गरज आहे. तुमचा सपोर्ट असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
आणि नसेल सपोर्ट तरी पण चांगलीच गोष्ट आहे. तुमच्या हिशोबाने तुम्हाला पटन असं करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, मी काय कमेंट कोणा डिलीट केली नाही, सगळ्याच्या कमेंटला लाईक केले. आणि तुम्ही पण एकदा कमेंट वाचा की किती कमेंट चांगले आहेत आणि किती कमेंट वाईट आहे आणि कोणी कोणी काय काय लिहिलं आहे ते तुम्हाला पण नक्कीच कळन. आणि माझं काय चुकत असेल आणि इथून मागं काय चुकीचं बोललो असेल तर मनापासून माफी मागतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय कर कोमल.
भांडी घासते. बाय.